नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी मराठीसह हिंदी कलाविश्वात वास्तव, वजूद, यशवंत, प्राण जाये पर शान ना जाये, माय फ्रेंड गणेश या चित्रपटात देखील काम केलं आहे. मकरंद अनासपुरे यांनी डॅम्बिस या चित्रपटाचे पटकथालेखन, दिग्दर्शन व निर्मिती देखील केली आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही की मकरंद अनासपुरे यांची पत्नी शिल्पा अनासपुरे देखील अभिनेत्री आहे. मात्र सध्या सिने इंडस्ट्रीतून गायब आहेत. मकरंद अनासपुरे आणि शिल्पा यांचे लव्ह मॅरेज आहे. शिल्पा मूळच्या मुंबईच्या असून त्यांनी नाटक आणि चित्रपटातून काम केलं आहे. दोन हजार साली जाऊबाई जोरात या नाटकात काम करत असताना पहिल्यांदा शिल्पा आणि मकरंद यांची भेट झाली होती. याच काळात मकरंद यांना शिल्पा आवडू लागल्या होत्या आणि त्यांनी लग्नाची मागणी घातली. शिल्पा यांचा होकार मिळताच दोघांनी त्यांच्या घरी याबद्दल सांगितले. विशेष म्हणजे दोघांचेही आंतरजातीय विवाह आहे. तसा दोघांच्या घरातून विरोध झाला नाही. सुरुवातीला मकरंद यांच्याकडे राहायला देखील घर नव्हते. मकरंद शिल्पा यांना मागणी घालण्यासाठी त्यांच्या घरी गेले. ते त्यांच्या वडिलांशी बोलले. सगळे बोलणं झाल्यानंतर शिल्पा यांचे वडील आपल्याच मुलीला म्हणाले, शिल्पा, मुलगा खूप चांगला वाटतो. तो तुला खूप सांभाळून घेईल. तू त्याला सांभाळून घेऊ शकणार नाहीस. फार फार तर तू दोन महिने त्याच्यासोबत राहशील, नंतर तू परत येशील. ते पुढे म्हणाले, सुरुवातीला प्रेमापोटी तू म्हणशील की हा मी खुश आहे. पण नंतर तू त्याला म्हणशील की माझ्या घरी तर असे होते तसे होते. त्याच्या डोक्याला ताप होईल. तुला नाही जमणार हे. मात्र त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलाच. तीस नोव्हेंबर दोन हजार एक रोजी औरंगाबादमध्ये दोघांचे लग्न झालं. लग्न झाल्यावर मकरंद यांनी ठाण्यातील वर्तकनगरमधील एक खोली भाड्याने घेतली. आई-वडिलांकडे फ्लॅटमध्ये राहणारी शिल्पा लग्नानंतर छोट्याशा खोलीत राहायला आली. नंतर त्यांनी स्वतःचे घर घेतले. लग्नानंतर शिल्पा यांनी काही चित्रपटात मकरंद अनासपुरे यांच्यासोबत काम केले. एक दोन नव्हे तर तब्बल पाच चित्रपटात ते एकत्र झळकले आहेत. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, सुंबरान, गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटात त्यांनी एकत्र कामं केली आहेत. मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर चालवत असलेल्या नाम फाउंडेशनच्या कार्यात देखील शिल्पा यांचा मोलाचा वाटा आहे. मकरंद आणि शिल्पा अनासपुरे यांना एक मुलगा आणि मुलगी देखील आहे.